हिंगोली जिल्ह्यातील सव्वीस पैकी चार सिंचन तलाव शंभर टक्के, इसापूर सिद्धेश्वर मात्र अर्ध्यावर. हिंगोली आतापर्यंत झालेल्या पावसाने जिल्ह्यात सव्वीस पैकी चार सिंचन तलाव शंभर टक्के भरले आहे, तर इतर तलावातील पाणीसाठा अद्याप पन्नास टक्केपर्यंतच आहे. याचा लाभ जिल्ह्यातील अडीच हजार हेक्टर क्षेत्र क्षेत्रास लाभ होणार आहे. जिल्ह्यातील इसापूर धरणात त्रेपन्न टक्के तर सिद्धेश्वर धरणात पन्नास टक्के पाणीसाठा झाला आहे. दरवर्षी पावसाळ्यात या तलावामध्ये समाधानकारक पाणीसाठा झाल्यास सिंचनाची शि चिंता मिटते. पण जिल्ह्यात सव्वीस सिंचन तलाव आहेत. पावसाळा सुरू होऊन दोन महिने उलटले असतानाही आतापर्यंत जिल्ह्यात चारशे एकोणऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आहे. त्याची टक्केवारी साठ टक्के इतकी आहे. जिल्ह्यात असलेल्या सव्वीस तलावापैकी चार तलाव तुटुंब भरले आहेत, तर वीस तलावात साधारण पन्नास टक्केपर्यंत पाणीसाठा झाला आहे. मात्र दोन तलाव अद्याप कोरडे आहेत. सहा हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली येते. सध्या स्थितीला उपलब्ध असलेला पाणीसाठा पाहता अडीच हजार हेक्टरपर्यंत सिंचन होण्यास मदत मिळणार आहे. साडेतीन हजार शेतीच्या सिंचनासाठी अपेक्षित पाणीसाठा तलावात होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. जिल्ह्यातील सव्वीसपैकी चार तलाव शंभर टक्के भरले आहेत. यापैकी हिंगोली तालुक्यातील पारोळा तलावामुळे पारोळा, साटंबा, कलगाव, नवलगाव आणि भांडेगाव या गावातील जमीन सिंचनाखाली येते. हदगाव ता तलावामुळे हदगाव परिसरातील शेतजमीन सिंचनाखाली येणार आहे. कळमनुरी व पिंपरी या तलावामुळे परिसरातील जमीन सिंचनाखाली येणार असल्याने सर्व तलावामुळे अडीच हजार हेक्टर संच सिंचन क्षेत्रात लाभ होणार आहे. तलावातील पाणी रोटेशनप्रमाणे शेतकऱ्यांना दिले दिले जाते.